जय खानदेश मंडळी. वयख लागस का? नाही? बरं, मग हाई देखी सांगा ते.
शरद, तुम्हाला समोर बघून माझिया जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धनी पुरवावया.
क्या बात.
अशी या अभंगासारखी माझी अवस्था झाली आहे. तुम्ही इतक्या कवी संमेलनांना जाता, कविता सादर करता.
हो, हो.
तुमच्या कोणत्या कवितेला सगळ्यात जास्त दाद मिळते? ती कविता आम्हाला ऐकायची आहे.
बिलकुल सर. मी मराठीत पण कविता लिहितो आणि माझ्या मायबोलीत अहिराणीत पण कविता लिहितो.
हो.
तर मंडळी, आता वयखवीन तुम्ही माले, पण तरी सांगस, मी कवी Sharad dhangar. आपण माले सोनी मराठीना कोण होणार करोडपती या कार्यक्रमा देखील ऐकेल होई, पण आता मी स्वतः प्रत्यक्ष तुमले भेटाले राहणू. कुठे? तर स्थळ, कार्यक्रमना टाइम आणि ठिकाण हे मी तुमले सगळं सांगणार शे. कार्यक्रम आयोजित करेल शे खान्देश रहिवासी सेवा संघ, खोपोली खालापूर, जिल्हा रायगड या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित करेल शे. हे हास्य कवी संमेलन शे, त्यामुळे आपले पोट धरी हसता येणार शे. काय मना काही मित्र आणि मी हाई जबाबदारी लेल शे तुमले हसाडानी आणि पोट धरी हसाडानी. तर हाव जो कार्यक्रम शे, हाव शे येता आयतवारे, म्हणजेच 25 ऑगस्ट 2024ले. कोठे शे? तर श्रीराम मंगल कार्यालय, चंद्रविलास हॉल, खोपोली, रायगड. तर या कार्यक्रम ठीक 4 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार शे. आम्ही टाइमवर इसुत, आपण पण टाइम पाळा आणि हा कार्यक्रमले जास्तीत जास्त संख्यातही हजर राहा आणि आपण अहिराणीना जागर त्या ठिकाणी करणार शेतस. अहिराणीना सांस्कृतिक आणि साहित्यिक जो जागर शे, हाव तडे व्हणार शे. त्यामुळे मी सगळा ज्या खोपोली, खालापूर किंवा त्या परिसरमा राहणारा सगळा खानदेशी बंधू भगिनी या सगळ्यासले विनंती करस की आम्ही एवढा दूर थई नी राहणार आपले भेटाले, तर आपण दोन पावले आमले भेटाले या आणि या कार्यक्रमना लाभ ल्या. जय अहिराणी, जय खानदेश.